नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. विश्ववंदनीय विश्वशांतिदूत, प्रज्ञा शील समाधीचे उद्गाता, महान करुणावान, करुणेचा सागर तथागत सम्यक संबुद्ध तथागतांचा पावन आणि पवित्र सद्धम्म, त्या सद्धम्माचा सातत्याने प्रचार आणि प्रसार करणारा सदा पूजनीय भिक्खू संघ, बुद्ध धम्म आणि संघ या महान तीन रत्नाचे आम्हा सर्वांना माहिती करून देणारे आम्हा सर्वांचे आधारस्तंभ, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपिता बोधिसत्व गुणोपेतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मक्रांतीमध्ये संपूर्ण जीवन समर्पित. आज या मंगलमय प्रसंगी आपणा सर्वांच्या हितासाठी, सुखासाठी आणि कल्याणासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असे देशना धम्मपदाच्या द्वारा या ठिकाणी आपण श्रवण करणार आहात. धम्मपद हा अत्यंत महत्त्वपूर्ण ग्रंथ आपण गाथा आणि कथा या स्वरूपामध्ये बघत आहोत. यापूर्वीच्या धम्मदेशनेमध्ये आपण तिस्स स्थवीर यांची कथा आपण बघितली होती. आजच्या देशनेमध्ये आपण बघणार आहोत काल यक्षिणी यांची कथा. धम्मपद या ग्रंथातील चौथ्या क्रमांकाची गाथा आहे.
नहि वेरेण वेराणि समन्तीधं कुदाचनं, अवैरेण च सम्मन्ति यस्स धम्मो सनन्तनो.
या जगात वैमनस्याने वैमनस्य कधी शांत होत नाहीत. अवैमनस्यानेच अर्थात मैत्रीनेच सर्व शांत होतात, हाच सदाचा नियम आहे. वरील गाथेमध्ये भगवंताने अत्यंत महत्त्वपूर्ण असा उपदेश दिलेला आहे. भगवंत असे म्हणतात की वैराने वैर कधीही शांत होत नाही.
जर मनुष्याच्या मनामध्ये असणारं जे वैरत्व आहे, या वैरत्वाला जर शांत करायचं असेल, नष्ट करायचं असेल, तर आपल्या मनामध्ये मैत्री भावना उत्पन्न होणे अत्यंत आवश्यक आहे. जर मनातील वैरत्व भावनेला आपल्याला नष्ट करून सुखपूर्वक जर जीवन जगायचं असेल तर मैत्रीभाव, करुणाभाव आपल्या मनामध्ये निर्माण करणं अत्यंत गरजेचं आहे. हा उपदेश श्रावस्ती नगरीमधील जेतवन विहारामध्ये भगवंतांनी हा उपदेश दिलेला आहे. भगवंत श्रावस्तीमध्ये वास्तव्य करत असताना त्याच श्रावस्ती शहरामध्ये एक कौटुंबिक जीवन जगत असतो. त्यांचे पिता मृत्यूला प्राप्त होतात आणि मृत्यूला प्राप्त झाल्यानंतर तो मातेचा योग्य प्रकारे सांभाळ करत असतो. अनेक वर्षापर्यंत सर्व काही घरातील कामे करून, शेतातील कामे करून मातेचा योग्य प्रकारे तो सांभाळ करत असतो. आणि योग्य प्रकारे सांभाळ करत असताना आणि असे अनेक वर्ष जात असतात. त्याची माता म्हणते की बाळ, तू आता विवाह करायला पाहिजे. तेव्हा तो म्हणतो की मी सर्व काही कार्य करत आहे, सर्व काही कामं करत आहे, मला विवाह करण्याची काही गरज वाटत नाही. तेव्हा त्या मुलाची माता म्हणते की बाळ, तू सर्व प्रकारचे कामं करतो, अगदी व्यवस्थित करतो आहे, परंतु आपल्या घराचा कुळ चालवण्यासाठी, आपली परंपरा चालवण्यासाठी तुला लग्न करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि असं म्हणून एका घरी मुलगी बघण्यासाठी त्याची माता जात असते. जेव्हा या मुलाला कळते की आपली माता या या घरी मुलगी बघण्यासाठी जात आहे, तेव्हा तो आपल्या मातेला म्हणतो की जे त्याच्या परिचित एक मुलगी असते, तर त्या परिचित मुलीकडे आपल्या मातेला तो पाठवत असतो. ती माता म्हणते की ठीक आहे, आणि ती माता त्याच्या परिचित असणाऱ्या मुलीकडे जात असते. तिथे गेल्यानंतर त्यांचं बोलणं होतंय आणि त्या दोघांचा विवाह होत असतो. असे अनेक वर्ष, अनेक दिवस जात असतात, परंतु त्या स्त्रीला कुठल्याही प्रकारची संततीचा लाभ होत नसतो, तिला मूलबाळ होत नाहीत. संसारामध्ये जीवन जगत असताना भगवंत असे म्हणतात की संसारिक लोकांच्या मनामध्ये मुलांच्या प्रती जी असणारी आसक्ती आहे, जो लोभ आहे, तो फार मोठ्या प्रमाणामध्ये असतो. जर या परिवारामध्ये मुलं होत नसतील तर तो परिवार दुःखी असतो, कष्टी असतो, बेचैन असतो. आणि हाही परिवार म्हणजे अत्यंत दुःखी असतो, अत्यंत कष्टी असतो. आणि मग ते विचार करतात की ही स्त्री तर हिला तर संतती होत नाही आहे, हिला तर मूल होत नाही आहे. आणि पूर्वीच्या काळामध्ये पूर्वीच्या परंपरेला अनुसरून जर स्त्रीला मूल वगैरे जर होत नसेल तर तिला म्हणजे अपशब्द बोलत असत, वाईट शब्द बोलत असत आणि मग तिच्या जागी दुसऱ्या मुलीसोबत विवाह केला जात असे. अशा प्रकारे त्याची माता म्हणते की बाळ, तो दुसरा विवाह केला पाहिजे, कारण संतती प्राप्त होणे, आपल्या कुळाला वाढवणे, कुळाला चालवण्यासाठी आपल्या घरामध्ये बाळ होणं अत्यंत गरजेचं आहे. मुलगा अनेक वेळा आपल्या मातेला विरोध करतो, परंतु माता मात्र त्या ठिकाणी ऐकत नाही. त्याची पत्नीसुद्धा ऐकते की अशा प्रकारे आपण मुलाला जन्म देऊ शकत नाही, आपल्यामध्ये काहीतरी दोष आहे आणि अशा प्रकारची एक भावना तिच्या मनामध्ये निर्माण होते. मग ती स्वतःच एका परिवारामध्ये जात असते आणि स्वतःच एका परिवारामध्ये गेल्यानंतर त्यांना सांगते की मला मूलबाळ होत नाही, आपल्या मुलीसोबत माझ्या पतीचा आपण विवाह करून द्या, जेणेकरून जर आपल्या मुलीला जर पुत्राचा लाभ झाला, पुत्रीचा लाभ झाला तर ती घराचे प्रमुख बनेल आणि मी तिला माझ्या बहिणीसारखा तिचा सांभाळ करेल. अशा प्रकारे त्या मुलाची पहिली पत्नी एका दुसऱ्या घरी जाऊन त्याला दुसरी पत्नी पाहण्याच्या दृष्टिकोनातून त्यांच्यासोबत अशा प्रकारचं वचन बोलते. ते लोक अनेक वेळा नाही नकार देत असतात, परंतु ती समजावून सांगल्यानंतर त्यांना असं वाटतं की ठीक आहे, हिची जर अशी इच्छा आहे तर अशा प्रकारे चांगली गोष्ट आहे आणि मग त्याचा विवाह त्या एका दुसऱ्या मुलीसोबत लावून दिला जातो. पुन्हा काही दिवस असेच जातात आणि काही दिवस गेल्यानंतर ही जी पहिली पत्नी त्याची असते ती विचार करते, जर या स्त्रीला जर मूलबाळ झालं तर मी तर गुलाम बनेल, मला कुठल्याही प्रकारचं महत्त्व राहणार नाही आणि मग मी असा विचार करू. तिच्या मनामध्ये अकुशल भाव, वाईट भाव, वैरत्वाची भावना निर्माण होते, स्वामित्वाची भावना तिच्या मनामध्ये निर्माण होते आणि ती विचार करते तिला मी मूलबाळ होऊ देणार नाही आणि तिला सांगते की भद्रे, तुला जेव्हा दिवस राहतील तेव्हा तू मला सांग. ती भोळी असते, तिला असं वाटतं की माझी काळजी घेईल, त्या दृष्टिकोनातून ती तिला दिवस गेल्यानंतर सांगते. मग दिवस गेल्यानंतर काहीतरी ती औषध भोजनामध्ये तिला देत असते आणि पहिला गर्भ त्या ठिकाणी तिचा पडत असतो. दुसऱ्यांदासुद्धा तसंच होतं, दुसऱ्यांदासुद्धा गर्भ तिचा पाडतो आणि तिसऱ्या वेळेस मग ती विचार करते किंवा अन्य शेजारीन बायाला ती सांगते की अशा अशा प्रकारे माझा गर्भ पडत आहे. तर ज्या काही अन्य स्त्रिया असतात त्या अशी शंका उत्पन्न करतात की कदाचित तुझी जी सवत आहे तीच तर तुझ्या मुलाला मारत नसेल, तीच तर तुझ्या मुलाला म्हणजे पाडत नसेल. आणि अशा प्रकारे शंका उत्पन्न केल्यानंतर त्या स्त्रीला सुद्धा वाटते की असं होऊ शकते, निश्चितपणे अशी गोष्ट होऊ शकते असं तिला वाटतं. आणि तिसऱ्यांदा मात्र जेव्हा तिला गर्भ राहतो तर ती तिला सांगत नाही आणि परंतु निसर्गाच्या नियमाला अनुसरून तिला गर्भ राहिल्यानंतर त्या पहिल्या पत्नीला समजते हिला गर्भ राहिला. तेव्हा ती म्हणते, का गं तू मला तुझा गर्भ राहिलेला सांगितला नाही? तेव्हा तिच्यावरती रागावते. ती म्हणते, तूच माझ्या मुलाला मारलेला आहे, तूच माझ्या मुलाची वैरी आहे आणि म्हणून मी तुला सांगितलं नाही. आणि अशा प्रकारे म्हणून पुन्हा ती स्त्री ठीक आहे, परंतु पुन्हा मात्र अन्नामधून तिला ती आणखी काहीतरी औषध देते. त्या औषधीच्या द्वारा त्या स्त्रीला पुन्हा प्रसूतीच्या वेदना होत असतात, कारण तिचं बाळ पोटामध्ये आडवं होत असते. पोटामध्ये आडवं बाळ झाल्यामुळे तिला समजतं हिने काहीतरी मला औषधी दिलेली आहे आणि त्या औषधीमुळे माझं बाळसुद्धा आडवं झालं आणि तिला अतोनात अशा असह्य मरण यातना होत असतात. आणि तशा अवस्थेमध्ये तिच्या चित्ताची अवस्था अत्यंत क्रोधित होते आणि त्या क्रोधित अवस्थेने ती म्हणते की तू माझा नाश केलेला आहे, तू माझ्या पहिल्या मुलाला मारलं, माझ्या दुसऱ्या मुलाला मारलं, माझ्या तिसऱ्याही मुलाला मारलं आणि स्वतः आता तू माझा नाश करण्यासाठी निघाली आहे. मी मृत्यूला प्राप्त झाल्यानंतर मी सुद्धा जिथे कुठे उत्पन्न होईल तिथे तिथे तुझ्या बाळाला मारण्याचा मी प्रयत्न करेल, अशा प्रकारचा मी संकल्प करते. आणि अशा अवस्थेमध्ये ती मृत्यूला प्राप्त होते. भगवंत असे म्हणतात की मनुष्य जेव्हा मृत्यूला प्राप्त होतो आणि मृत्यूच्या पूर्वी ज्या चित्ताचा तो असतो तशा प्रकारचं चित्त त्याचं भव धारण करत असते, पुन्हा जन्म ग्रहण करत असते आणि राग चित्ताने, द्वेष चित्ताने, वैरत्वाच्या भावनेच्या चित्ताने ती मृत्यूला प्राप्त होत असते. आणि मृत्यूला प्राप्त झाल्यानंतर असं म्हटलं आहे की त्याच घरी मांजरीच्या रूपामध्ये तिचा जन्म होत असतो. मांजरीच्या रूपामध्ये जन्म तिचा होतो. इकडे जेव्हा त्या पतीला समजतं की आपला पहिलं बाळ, दुसरं बाळ, तिसरं बाळ आपल्या पहिल्या पत्नीने तिला मारला आहे, मारण्यासाठी ती सहाय्यक ठरली आहे, तेव्हा लाता आणि बुक्क्याने तो पती तिला मारतो. तिथे तीही मृत्यूला प्राप्त होत असते आणि त्याच घरी कोंबडीच्या रूपामध्ये जन्म घेते असं म्हटलं आहे. साहित्यामध्ये असा उल्लेख आहे. इथे आपल्या मनामध्ये शंका कुशंका सुद्धा उत्पन्न होऊ शकते की म्हणजे मांजरीच्या रूपामध्ये कशा प्रकारचा जन्म होईल किंवा कोंबडीच्या रूपामध्ये कशा प्रकारचा जन्म होईल. परंतु यामधून जो बोध आपल्याला घ्यायचा आहे, यामधून जे तात्पर्य आपल्या जीवनाशी निगडीत हा जो प्रसंग आहे किंवा यापासून आपल्याला जे काही चांगलं शिकता येईल, चांगला बोध घेता येईल, तो चांगला बोध मात्र आपण निश्चितपणे घेतला पाहिजे. तर अशा पद्धतीने त्यांचा जन्म होतो आणि मग कोंबडी पिल्लांना म्हणजे अंडे देत असते. तर अंडे देत असताना ही जी मांजर असते तर पहिल्यांदा तिचे दिलेले सर्व अंडे खाते, दुसऱ्यांदा दिलेले सुद्धा सर्व अंडे खाते, तिसऱ्यांदा दिलेले सुद्धा सर्व अंडे खाते. आणि मग पुन्हा ती विचार करते की माझे पहिले अंडे, दुसरे अंडे आणि तिसऱ्यांदा सुद्धा दिलेले अंडे या मांजरीने सर्व खाल्ले आहे. मी अशा प्रकारे पुन्हा जन्म घेऊन हे वैरत्व माझं मी पूर्ण करेल, मी हिला नष्ट करेल, हिच्या पिलांना मी खाण्याचा प्रयत्न करेल, असं म्हणून ती मृत्यूला प्राप्त होते. आणि असं म्हटलं आहे साहित्यामध्ये अशा प्रकारचा उल्लेख आहे की पुन्हा तो चित्तांच्या मादीमध्ये ती जन्म घेत असते. पुन्हा हे मांजरसुद्धा मृत्यूला प्राप्त होते मांजरीन, आणि मृत्यूला प्राप्त झाल्यानंतर पुन्हा ती हरणीच्या कुळामध्ये जन्म घेत असते. हरणीच्या कुळामध्ये जन्म झाल्यानंतर तिला पहिलं बाळ होतं चितीन मात्र त्या ठिकाणी ते बाळ खाते, दुसरे बाळ खाते, तिसरे बाळ खाते आणि पुन्हा ती असा विचार करते की माझे बाळ खात आहे, मी पुन्हा जन्म घेईल, यक्षिणी म्हणून मी जन्म घेईल आणि हिच्या बाळाला सुद्धा मी खाण्याचा प्रयत्न करेल. ती मृत्यूला प्राप्त झाल्यानंतर पुन्हा यक्षिणीच्या रूपामध्ये जन्म घेते असं म्हटलं आहे. ही चितीनसुद्धा मृत्यूला प्राप्त होते आणि असं म्हटलं आहे की वाराणसीमध्ये अत्यंत उच्च कुळामध्ये तिचा जन्म होत असतो आणि उच्च कुळामध्ये जन्म झाल्यानंतर ती अत्यंत सुखपूर्वक असे जीवन जगत असते. तिचा विवाह होतो. विवाह झाल्यानंतर जेव्हा तिला पहिली संतती प्राप्त होत असते तर संतती प्राप्त होत असताना ही यक्षिणी म्हणजे नामकरणाच्या दिवशी त्या ठिकाणी येते आणि नामकरणाच्या दिवशी आल्यानंतर ते म्हणते की माझी मैत्रीण कुठे गेली आहे? तर बाकीचे लोक तिला सांगतात की प्रसूतीगृहामध्ये ती गेलेली आहे. ती त्याकडे तिथे जाते आणि तिथे गेल्यानंतर त्या बाळाला खाऊन टाकते असं म्हटलं आहे. दुसऱ्यांदा सुद्धा खाऊन टाकते, परंतु तिसऱ्यांदा ही न सांगता आपल्या माहेरी निघून जाते. ही यक्षिणी वाट बघत असते की ही कुठे गेली, कुठे गेली. पुन्हा तिला समजतं की माहेरी गेली आणि पुन्हा मात्र त्या ठिकाणी माहेरीसुद्धा म्हणजे श्रावस्तीला ती जात असते. तिचा नामकरण विधी होत असताना तिथे अंघोळ करण्यासाठी तिचा पती जात असतो. ही सुद्धा बाळाला तिथे अंघोळ घालत असते आणि पती अंघोळ करण्यासाठी गेला असताना पुन्हा ती यक्षिणी तिथे येते. ही स्त्री आपल्या पतीला खूप आवाज देत असते. खूप आवाज दिल्यानंतर तो पती काही ऐकत नाही आणि अशाच अवस्थेमध्ये ती पुन्हा बाळाला घेऊन श्रावस्ती जेतवन विहारामध्ये जात असते. श्रावस्ती जेतवन विहारामध्ये गेल्यानंतर ती भगवंताच्या समोर जाते. तिच्या पाठोपाठ यक्षिणीसुद्धा जेतवनामध्ये येत असते, परंतु द्वारपाल यक्षिणीला त्या ठिकाणी थांबवतो आणि ती स्त्री सांगते की भगवान, ही यक्षिणी माझा पाठलाग करत आहे. भगवान, हिने माझं पहिलं बाळ मारलं, माझं दुसरं बाळ मारलं, आता या तिसऱ्या बाळाला सुद्धा ही मला मारत आहे. भगवान, मला हे बाळ प्राप्त झालं आहे, हे माझ्या सुखाचं साधन आहे. भगवंत म्हणतात की तिला सुद्धा येऊ द्या. आणि तिला आल्यानंतर सुद्धा ती येते. तिला आल्यानंतर म्हणतात की तू असं का करत आहे? मग ती सांगते की अशा अशा प्रकारे म्हणजे म्हणजे पूर्व सर्वच्या सर्व ती घटना त्या ठिकाणी सांगल्या जात आहे. मग तेव्हा भगवंत असे म्हणतात की नहीं वेरेन वेराने समंतिधं कुदाचनं अवैरेणच संमती यस धमो सनंतनो. वैराने वैर मनुष्याचं कधीही शांत होत नाही. वैरत्वाला जर शांत करायचं असेल तर मनामध्ये मैत्री भावना, करुणा भावना उत्पन्न केली पाहिजे. जन्मांजन्मांतराचं हे जे वैर आहे आपलं, तर वैर हे पाठलाग करत असते. ज्याप्रमाणे किती जन्म तुम्ही पाठलाग केला आहे, या जन्मामधून त्या जन्मामध्ये, त्या जन्मामधून या जन्मामध्ये, अनेक जन्मामध्ये तुम्ही एकमेकींच्या वैरी होता. आणि अशा प्रकारचं वैरत्व जर तुम्ही कितीही काळ करत राहिला, कितीही जन्मामध्ये करत राहिला, तरी तुमचं वैरत्व कधीही नष्ट होणार नाही, ते समाप्त होणार नाही. म्हणून या वैरत्वाला जर तुम्हाला नष्ट करायचं असेल तर केवळ मैत्री भाव त्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. तुम्ही एकमेकांच्या प्रती मैत्रीची भावना करा, अशा प्रकारे भगवंत उपदेश करत असतात. आणि असं म्हटलं आहे की भगवंत त्या स्त्रीला सांगतात की तुला काय हवं आहे? ती म्हणते मला हे बाळ हवं आहे. आणि लगेच भगवंत तिला म्हणतात की तिच्याकडे बाळ दे. ती भीत असते, तिला वाटते की माझ्या बाळाला खाऊन टाकेल, परंतु भगवान आश्वासन देतात की तुझ्या बाळाला ती काहीही करणार नाही. मग ती स्त्री त्या बाळाला देते. अत्यंत प्रेमाने, अत्यंत ममतेने ती त्या बाळाला घेते, जवळ करते आणि अत्यंत प्रेमपूर्वक त्या बाळाकडे बघते. आणि तिचं जे वैरत्व आहे त्या बाळाकडे बघून ते पूर्णपणे वैरत्व तिचं नष्ट होते, नाहीसं होते आणि लगेच ती त्या बाळाला त्या स्त्रीकडे देत असते. आणि त्यानंतर भगवंत असे म्हणतात की आता हिचा सुद्धा तुला सांभाळ करावा लागेल, हिला सुद्धा सोबत न्यावं लागेल. मग घरामध्ये कुठेतरी तो तिला जागा दे असं म्हणतात. आणि असं म्हटलं आहे साहित्यामध्ये असा उल्लेख आहे की त्या यक्षिणीला सुद्धा ती घेऊन जात असते, तिला सुद्धा थोडं थोडं ती भोजन देत असते आणि तिला तिथे त्रास होत असतो. पुन्हा मग ती म्हणजे गावाच्या बाहेर जाते आणि गावाच्या बाहेर एका ठिकाणी राहत असते, तिला भोजन दिलं जातं. असं म्हटलं आहे की तिच्यामध्ये जे काही बल असते त्या बलाच्या द्वारा त्या स्त्रीला कधी पेरणी करायची आहे, कधी कमी पाऊस पडणार आहे, कधी जास्त पाऊस पडणार आहे. कमी पाऊस पडत असेल तर उंच भागावर जी शेती आहे त्या शेतीला तुम्ही पेरलं नाही पाहिजे. जर जास्त पाऊस पडणार असेल तर सर्व शेतीला तुम्ही पेरलं पाहिजे. म्हणजे अशा प्रकारे वेळोवेळी मार्गदर्शन करत असते असं म्हटलं आहे. आणि त्या तिच्या मार्गदर्शनाला अनुसरून या स्त्रीचे घरचे लोक तशा प्रकारचं काम करतात. परिणामतः यांच्या घरामध्ये सर्व प्रकारचं धनधान्य असते असं म्हटलं आहे. मग जेव्हा लोकांना ही गोष्ट समजते, मग ती सर्व हकीकत त्यांना सांगते, तर लोकंसुद्धा तशा प्रकारे त्या यक्षिणीचं मार्गदर्शन ऐकतात, तिलासुद्धा तशा प्रकारची मदत करतात. म्हणजे असं म्हटलं आहे. म्हणजे यावरून आपण तात्पर्य, यावरून मतित अर्थ आपण एवढाच घेऊ शकतो की भगवंत असे म्हणतात की कोणत्याही प्रकारे या संसारामध्ये जीवन जगत असताना वैरत्वाने वैरत्व कधीही नष्ट होत नाही. मनुष्य जर वैरत्व करत असेल तर अनेक जन्मापर्यंत, कारण भगवंत असे म्हणतात की एक युद्ध जर आपल्याला करावं लागत असेल तर ते युद्ध दुसऱ्या युद्धाची बीजे रोवत असतो, दुसरं युद्ध तिसऱ्या युद्धाची बीजे रोवत असतो. म्हणजे ही दर पिढी दर पिढी दर पिढी हे जे वैरत्वाची भावना आहे तर ही वैरत्वाची भावना आपल्याला भोगावी लागत असते. मुलाचं वैरत्व असेल, बापांचं वैरत्व असेल तर मुलाला भोगावं लागतं, मुलाचं वैरत्व त्याच्या मुलाला, त्याच्या मुलाला, म्हणजे अशा प्रकारे पिढी दर पिढी ही जी वैरत्वाची भावना आहे तर ती वैरत्वाची भावना मनुष्याला भोगावी लागत असते. म्हणून संसारामध्ये जीवन जगत असताना भगवंत असे म्हणतात की वैराने वैर कधीही शांत होत नाही. वैरत्वाला जर नष्ट करायचं असेल तर आपल्या मनामध्ये करुणा, मुदिता, प्रेम भावना निर्माण झाली पाहिजे. प्रेम भावनेच्या आधारानेच आपण आपल्या जीवनातील सर्व प्रकारचं वैरत्व नष्ट करू शकतो, नाहीसं करू शकतो. आणि आपण सुद्धा या कथेमधून जो बोध घ्यायचा आहे तर तो बोध हाच घ्यायचा आहे की आपल्या मनामध्ये जी वैरत्वाची भावना आहे, द्वेषाची भावना आहे, मीपणाची, अहंपणाची, गर्वाची भावना आहे, या सर्व प्रकारच्या भावनेला आपण पूर्णपणे नष्ट करावे, नाहीसं करावे आणि सुखपूर्वक जीवन जगण्याचा प्रयत्न करावा. या प्रसंगी एवढीच धम्मदेशना देऊन ही देशना संपन्न करतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांना दीर्घायुष्य.